नमस्कार महाराज. मित्रांनो, मला एक कमेंट आली शेतकरी बांधवांची की साहेब, एवढा मोठा भव्य मोर्चा चालू आहे, तुम्ही आमच्यापासून एवढे पैसे कमवतात, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही शेतकरी मोर्चांसाठी काहीतरी बोललं पाहिजे, तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी स्टँड घेतला पाहिजे. मित्रांनो, मी माझा स्टँड तुम्हाला सांगतो. मुद्दा तुमचे आभार की मला त्या लायकीचं समजलं. मित्रांनो, इथे लक्षात घ्या, कदाचित हा माझा जो मी मांडणारा मुद्दा आहे हा कदाचित तुमच्या मते सपशेल चुकीचा असू शकतो, कारण की मी बरोबरच असेल याची गॅरंटी नाही. तुमच्या मते तुमचं मतही वेगळं असू शकतं. पण मला असं दिसतंय महाराज, आता जो काही जूनचा टायमिंग दिला आहे कर्जमाफीचा करायचा, मला तरी वाटतंय एक रुपयाची सुद्धा कर्जमाफी देणार नाहीत, नाही देणार महाराज. तुम्ही बघता, अशा अशा अटी लावून देतील ना, ज्याला दोन बायका असतील त्यालाच कर्जमाफी होईल, अशा काहीतरी अटी लावतील, तुम्ही गोंधळात पडून जाल. आणि BJPकडे सगळ्यात मोठं शस्त्र आहे, जे मीही शिकलो आहे त्यांच्यापासून, शिकण्यासारखं आहे, प्रत्येकाकडून शिकण्यासारखं आहे महाराज, कोणाकडूनच असं नाही की नाही. त्यांच्याकडे सगळ्यात मोठं शस्त्र आहे थंडा करके खाऊ. ते थंड करूनच खातील. 6 जून नंतर तुम्हाला समजणारही नाही की काय चालू आहे, भलतंच काहीतरी चालेल तेव्हा. तेव्हा हे सगळं विसरलेले बी असतील. मित्रांनो, हे सगळा जो गेम चालतो ना, हा गेम, हा सगळं राजकारण चालतं, हे फायद्यासाठी चालतं. म्हणजे तुम्ही असू द्या, मी असू द्या, कोणी असू द्या, सगळा फायदा चालतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? मित्रांनो, काय गरज होती लाडकी बहीण चालू करायची? होती, सरकार आणायचं होतं, आणलं. मित्रांनो, जेव्हा लाडकी बहीणचे पैसे टाकत होते सुरुवातीला सरकार निवडणुकांच्या पहिले, तेव्हा एकही माणूस सोडला नाही. ज्याच्या बायको कलेक्टर होती, कलेक्टरच्या बायकोला बी पैसे आले, पोलिसाच्या बायकोला बी पैसे आले, तुमच्या बायकोला बी आले, माझ्या बायकोला बी आले. आणि आता हळूहळू हळूहळू कमी करत चाललेत. का बरं? तेव्हा नव्हतं का दिसलं? नाही महाराज, तेव्हा गरज होती. आता एक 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 छाटणी चालू आहे, कारण की आता गरज संपली आहे. मित्रांनो, तसंच शेतकरीचं आहे. ज्या दिवशी त्यांना असं वाटेल की शेतकरी कर्जमाफी केल्यानंतर आपल्याला फायदा होईल, तरच ते कर्जमाफी करतील असं मला वाटतं. जर त्यांना असं दिसलं, त्यांना दुसरा लाडकी बहीणसारखा दुसरा पर्याय दिसला, तर ते असंच थंड करून खातील आणि ते एक रुपयाही माफ करणार नाहीत. आता हे चुकीचं आहे का बरोबर आहे? प्रत्येक सरकारची नीती वेगळी असते, प्रत्येक सरकारचा दृष्टिकोन वेगळा असतो. हे जे सरकार आहे हे पहिलेपासूनच व्यापारी बुद्धीचं आहे. हे व्यापाऱ्याच्या दृष्टिकोनातून फायदा आणि नफ्यामध्ये आणि तोट्यामध्ये सोचेल, हे भावनिक जाणार नाहीत महाराज.
बिलकुल जाणार नाही. इथे फायदा दिसला तरच घुसतील, नाही दिसला तर नाही घुसणार. तुम्ही किती बी महामार्गावर बोला की तिकडचा पैसा इकडे टाका, इकडचा पैसा तिकडे टाका, नाही टाकणार मला बघ जा तुम्ही. असं मला वाटतं. मी कदाचित चुकीचाही ठरू शकतो आणि कदाचित चुकीचा ठरलो पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. देव करून माझेही 5.5 लाख रुपये माफ होतील. पण जे दिसतं आहे ते चित्र काही बरोबर नाही आहे. हे पटणार नाही बऱ्याच शेतकऱ्यांना, हे समजणारही नाही काही शेतकऱ्यांना. आता आहे ते आहे, जे मला दिसतं होतं मी ते मांडलं. कोण चुकीचा कोण बरोबर हे बोलण्यासाठी आपल्यापेक्षा मोठमोठे नेते तिथे होते, त्यांनी ते सॉर्ट आऊट केलं. पण त्याचा काय परिणाम निघतो आहे हे आता येणारं भविष्य सांगेल. आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.